या ठिकाणी मी आता संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मार्गावरती उपस्थित आहे. या ठिकाणी आपण पाहतोय जी पालखी चाललेली आहे, या छोट्या छोट्या पालख्या एकत्रित होऊन होऊन लाखो वारकरी परिवार हा या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. ही पालखी पाहतोय आपण आणि या पालखीमध्ये सहभागी असलेले हे महिला पाहतोय आणि या महिलांना आपण या ठिकाणी पाहतोय. छोट्या पालख्या आहेत पण या छोट्या पालख्या कुठेतरी एक मोठा असा जनसागर, भक्तिसागर हा या छोट्या छोट्या पालख्यांनी आपल्याला ही वारी भक्तिसागरामध्ये लोटलेली पाहायला मिळते. या ठिकाणी जो हा पालखी सोहळा आहे, ही जी पालखी आहे कुठून आलेली आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि इकडे जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला वाटप करताना जे आहे खाऊचं फराळ आहे हे वाटताना या ठिकाणी काही तरुण दिसत आहेत. या तरुणांशी चर्चा करणार आहोत. या तरुणांच्या माध्यमातून या पालखी सोहळ्यातील जे हे वारकरी आहेत या वारकऱ्यांना ही सेवा दिली जात आहे या तरुणांच्याकडून. यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू आहे की काय आहे हे, काय वाटतंय तुम्ही?
आम्ही चिवडा आणलेला आहे उपवासाचा वाटायला वारकऱ्यांना. आता मोठ्या दिंड्यांना तर सर्वच वाटतात, पण हे छोट्या दिंड्यांचा कोण विचार करत नाही. त्यामुळे आम्ही प्रत्येक छोटी दिंडी बघून छोट्या दिंडीला वाटतोय आम्ही सर्व.
अच्छा, पाहतोय आपण हे एक अनुभवायला मिळाला आम्हाला पत्रकार म्हणून वारीमध्ये की ह्या ज्या छोट्या छोट्या दिंड्या असतात या छोट्या छोट्या दिंड्या कुठेतरी सेवा होत असताना दुर्लक्षित होत असतात. खरी गरज या छोट्या दिंड्यांना असते. मोठ्या दिंड्यातील जे वारकरी असतात, मोठ्या पालखीतील वारकरी असतात, यांना मोठ्या प्रमाणात सेवा ही मिळत असल्याचे पाहायला मिळते. पण हे छोटे वारकरी असतात यांच्याकडे कुठेतरी जाणीवपूर्वक असं लक्ष देण्याचं काम या तरुण मंडळीकडून होताना पाहायला मिळतंय. हे तरुण मंडळी यांच्याकडून असं सांगण्यात आलं की आम्ही छोटे छोटे ज्या दिंड्या आहेत यांना आम्ही शोधतोय, जे वारकरी आहेत की खरंच यांना त्याची गरज आहे की जे वारीमध्ये वारी करत असताना हे प्रत्येक गोष्ट जी लागते आपल्याला, खाण्याची असेल, फराळाची असेल, ती विकत घेत असतात, पाणी असेल आणि यांना त्याची गरज असते आणि असे वारकरी आम्ही शोधत आहोत आणि त्यांच्यापर्यंत हे जे आहे हा फराळ आहे, पाणी असेल, हे पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत असं त्यांच्याकडून सांगण्यात येतं. आणि विशेष म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा काढायलाही त्यांनी मला विरोध केला होता एक पत्रकार म्हणून, पण मी त्यांना विनंती केली. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला याचं प्रदर्शन करायचं नाहीये. या ठिकाणी वारकरी आहेत यांच्याशी आपण चर्चा करूयात. काय सांगताल बाबा, आपली जी ही वारी आहे ही कुठे चाललेली आता?
आळंदी ते पंढरपूर.
अच्छा, कुठून निघालेली आहे?
आळंदीहून.
आळंदीवर निघालेली वारी आहे. याच्यामध्ये आपल्या दिंडीमध्ये किती लोकांचा सहभाग आहे आणि किती वर्षाची आपली ही परंपरा आहे?
आता पंचवीस वर्ष झाली.
अच्छा, वारीला किती प्रवास केला आतापर्यंत?
वारीला.
किलोमीटरचा किती किलोमीटर?
आतापर्यंत पन्नासच्या पुढे गेले हे ना.
किती मुक्काम झाले आता?
आता सहा सहा मुक्काम झाले.
आता हा मुक्काम कुठे आहे?
अं, पा- बाळू पाटलाची वाडी.
अच्छा, कशी व्यवस्था आहे तिथे आणि कशा पद्धतीने नियोजन आहे?
एकदम व्यवस्थित आहे. रावठ्या मारलेल्या आहे, शेड मारलेला आहे, साडे शेड मारले, पाण्याची व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था आहे.
पाहतोय आपण या ठिकाणी. अच्छा, कुठून आला आहात आपण?
आम्ही बिडून आलो.
अच्छा, किती प्रवास झाला आता? काय वाटतंय आपल्याला वारीमधला आपला अनुभव काय?
आम्हाला चांगला अनुभव ह्याच्यातला.
किती वर्षाची वारी आहे ही सेवा आहे?
डबलच आहे ही. डबल.
किती वर्ष झालं आता हे? कितवं वर्ष आहे तुमचं?
दुसरंच वर्ष आहे माझं.
अच्छा, दुसऱ्या वर्षाची वारी ही सेवा करताना आपल्याला वारकरी दिसतात, त्यांच्याबरोबर असंख्य महिला दिसत आहेत आणि या ठिकाणी की जे हे या वारीला अशा वारकऱ्यांपर्यंत ही आपली सेवा देण्याचं काम करताना आपल्याला हे पाहायला मिळत आहेत. यांचं एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे की जे ज्यांना गरज आहे, हे वारकरी आहेत, यांच्यापर्यंत ही सेवा पुरवण्याचं काम कुठेतरी या तरुणांकडून होताना आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळत आहे. महा मराठी न्यूज साठी मी उमेश जगताप. डोक्यावर.